नमस्कार. कोर्टातून थेट अर्जुन घराकडे यायला निघालेला असतो. वाटेत त्याच्याबरोबर अचानकपणे काय होतं हे त्याचं त्यालाच कळत नाही आणि अशातच आता तो बेशुद्ध पडलेला असतो. आता हे सगळं षडयंत्र प्रियाचं असतं. प्रियाचं म्हणजे महिपतच्या माणसांनी प्रियाला दिलेली साथ, त्यामुळे अर्जुनबरोबर हे सगळं घडलेलं असतं. थोड्या वेळाने अर्जुनला शुद्ध येते. अर्जुन कसं तरी आता आपल्या घरापर्यंत पोहोचतो. आता अर्जुनला घरात शिरताना कल्पनाने पाहिलेलं असतं. कल्पना एकच हंबरडा फोडते, अर्जुन, अर्जुन काय झालं तुला? एवढा मार कसा लागलाय? तुझ्या कपाळातून रक्त येतंय. आता कल्पनाचं हे वाक्य ऐकल्यावर पूर्णाजी, प्रताप, घरातले सगळेच तिथे जमा होतात. अर्जुन म्हणत असतो, मम्मा मम्मा मी ठीक आहे, मला काही नाही झालंय, जस्ट छोटासा ऍक्सिडेंट झालाय. त्यावर कल्पना म्हणत असते, जस्ट छोटासा ऍक्सिडेंट तुला बोलायला काय जात आहे, पण इथे माझा जीव जातोय तुला असं बघून. सांग पहिल्यांदा काय झालंय. तेवढ्यात आपण पाहतोय आता पाठीमागून प्रिया आलेली असते आणि ती गुपचूप लांबूनच सगळं काही पाहत असते. तेवढ्यात अर्जुनही तिथे येतो. अर्जुन म्हणत असतो, दादा अरे काय ही अवस्था, एवढी जखम कशी काय झाली तुला? आई मम्मा साईडला हो, मला फटाफट ट्रीटमेंट करू दे. आता फर्स्ट एड बॉक्स तर घरी असतो, त्यामुळे अर्जुनने आता अश्विनला म्हटलेलं असतं, अश्विन तू कशाला हायपर होतोयस, आणि हे बघ तू माझ्यावर ट्रीटमेंट करावी अशी गरज नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता कल्पना आणि पूर्णाजी म्हणत असतात, अर्जुन काय बोलतोयस, तुझं तुला कळतंय का? अश्विन तुझा लहान भाऊ आहे आणि तो डॉक्टर आहे, त्या नात्याने तो तुझी ट्रीटमेंट करतोय. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, हो अर्जुन. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो पूर्णाजी मला माहिती आहे अश्विन डॉक्टर आहे, पण त्याला हे माहिती नाहीये का मी वकील आहे? त्यावर आता कल्पना म्हणत असते, आता हे मध्ये काय काढलंय वकील आहे वगैरे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मम्मा मी त्याचा मोठा भाऊ आहे, त्याला काही समजूतीच्या चार गोष्टी सांगतो, तो त्याच्यावर कधी फोकस करत नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा काय ते क्लिअर बोल, कशाबद्दल बोलतोयस तू? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मी तुला सांगितलं होतं ना या प्रियापासून लांब राहा, बघ या प्रियामुळे माझी आज ही अवस्था आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा प्रिया ना सकाळपासून माझ्याबरोबर इथे आहे, तू बाहेर ना आलायस आणि तुझ्याबरोबर जे काही घडलंय त्याला प्रिया कारणीभूत आहे. हे काय बोलतोयस तू, तुझं तुला कळतंय का? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, हे बघ अश्विन, ही जी प्रिया आहे ना ही महिपतच्या माणसांबरोबर जोडली गेली आहे आणि निश्चितच ती जी माणसं होती ना माझ्यावर हल्ला करणारी, ती निश्चितच या प्रियानेच अरेंज केली होती.
आता मात्र प्रियाची चांगलीच बोबडी वळते. लगेचच कल्पना म्हणत असते, प्रिया आत्ताच्या आत्ता बोल, काय प्रकरण आहे सगळं? त्यावर आता प्रिया ततपप करत असते आणि अशातच आपण पाहतोय शेवटी प्रिया म्हणत असते, या संदर्भात मला काहीच माहिती नाहीये. त्यावर लगेचच आता अश्विनला अर्जुन म्हणत असतो, हे बघ, मी एका माणसाचा फोटो काढून आणलाय आणि या माणसाला मी आधी प्रियाबरोबर फिरताना पाहिलेला आहे. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, काय बघू? आणि लगेचच आता अर्जुनने तो फोटो सगळ्यांना दाखवलेला असतो. त्यावर लगेचच आता प्रिया मनातल्या मनात बोलते, अरे बापरे, हा तर महिपतचाच माणूस आहे आणि नेमकं अर्जुनने ह्याचा फोटो काढला. आता मात्र सगळी पोल खुलते की काय? अशातच आता पूर्णाजी पुढे येते आणि प्रियाच्या सटासट दोन तीन कानाखाली वाजवते. प्रिया चांगलीच जागेवर गार पडते. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, अगं पूर्णाजी, तू प्रियाला का मारतेस? अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, कारण ही या घरात राहते तर या घरातल्या मोठ्या मुलावर हल्ला घडवून आणते. लाज वाटत नाही हिला? हिला आधी अर्जुन हवा होता ना, मग आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला साधं दुःख झालेलं आपल्याला सहन होत नाही, साधं लागलेलं, मग ही हल्ला कशी करून आणू शकते? तर आता मागून सायली पुढे आलेली असते. सायली म्हणत असते, पूर्णाजी तुमचं बरोबर आहे, पण मी एक तुम्हाला सांगू का, ही प्रिया ना कधीच सुधारणार नाहीये. हे बघा, माझ्याकडेही हिच्या विरोधात काहीतरी आहे. आणि लगेचच आता प्रियाच्या बाबतीत सायलीने देखील अर्जुन, कल्पना आणि पूर्णाजींना काहीतरी दाखवलेलं असतं. ते पाहिल्यानंतर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अहो मिसेस सायली, तुम्ही जे दाखवताय ना ते अगदी बरोबर आहे, कारण यातील एक माणूस आज मला अक्षरशः बॅटने मारण्याचा प्रयत्न करत होता. हे जे कपाळात रक्त येत आहे ना, हे त्याच बॅटच्या प्रकारामुळे आहे. त्यावर लगेचच आता सायलीने पूर्णाजीच्या बाजूला उभं राहत या प्रियाची चांगलीच धरपकड केलेली असते आणि तिला खेचत फरफटत प्रश्न विचारलेला असतो, आत्ताच्या आत्ता सांग, हे कसं आणि का घडून आणलंस तू? तर आता प्रिया म्हणत असते, सायली हात काढ, मी काही केलेलं नाहीये. तर आता सायली म्हणत असते, ठीक आहे, तू आम्हाला काही उत्तर देणार नाहीयेस, पण लक्षात ठेव, जर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलवलं ना तर तुला त्यांना उत्तर देणं बांधील असणार आहे, कारण पोलीस तुला सोडणार नाही सहजासहजी, हे मात्र लक्षात ठेव. तर आता थेट प्रियाची बोबडी वळालेली असते. प्रिया म्हणत असते, थांब सायली, पोलिसांना बोलवायची गरज नाहीये. तर आता कल्पना म्हणत असते, का ग, पोलिसांचं नाव घेतल्यावर चांगलीच टरकली का तुझी? याचा अर्थ या सगळ्या प्रकरणात तुझाच हात आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट पोलिसांची एक टीम सुभेदारांच्या घरात आलेली असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता सुभेदारांनी स्पष्टपणे विचारल्यावर पोलीस म्हणत असतात, प्रिया प्रिया अश्विन सुभेदार, आम्ही हिला अटक करायला आलो आहे. अचानक नाही असं म्हटल्यावर आता प्रिया म्हणत असते, का पण कशा संदर्भात? त्यावर आता पोलीस म्हणत असतात, आम्ही काही माणसांना अटक केली आहे, त्यांनी अर्जुन सुभेदार यांच्यावर हल्ला केला होता आजच दोन तासापूर्वी आणि त्यांनी थेट तुमचं नाव घेतलं आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, हो घेतलं असेल माझं नाव, पण त्यांनी मुद्दामून घेतलंय, पण यात माझा काही सहभाग नाहीये, ही तर महिपतची माणसं आहेत. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, ते काय आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला तुम्हाला आता पोलीस स्टेशनमध्ये न्यावंच लागणार आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, पाहिलंच ना पूर्णाजी मॉम, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, या या तन्वीला तुम्ही डोक्यावर बसून ठेवलं होतं ना, ही अक्षरशः आपल्या घराला बर्बाद करायला आली आहे. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, काय करू मी तन्वी तुझं, खरंच तुझ्याबरोबर प्रेम करून चूक केली वाटतं, तुझ्याबरोबर लग्नच करायला नको होतं. अगं प्रत्येक वेळेला काही ना काही नवीन नाटक तू बाहेर आणतेसच, आज चक्क तुला पोलीस पकडायला आलेत का तर तू दादावर हल्ला घडवून आणलास. अगं लाज कशी वाटत नाही तुला? अगं थोडी तरी जनाची नाही मनाची तरी लाज बाळग. त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, अश्विन तुला जे दिसतंय तसं काहीच नाहीये, मी सांगते तुला, मी पूर्णपणे निर्दोष आहे आणि लक्षात ठेव, हे सगळं जर कोण घडवून आणत असेल ना तर ते मुद्दामून मधुभाऊ घडवून आणतायत, त्यांना मी ऍक्च्युली या घरात नकोय आणि ते मला उगाचच त्या विलासच्या केसमध्ये अडकवतायत, मी त्या विलासच्या केसमध्ये इंटरफेअर करते ना म्हणून. अशातच आता थेट सायली म्हणत असते, मधुभाऊंबद्दल तू काहीही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे, तुझा गाल असा काही सुजवीन ना त्याच्यावर कितीही दिवस उपचार केलेस तरी तो तसाच राहील. त्यावर आता सायलीचं हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट अर्जुन म्हणत असतो, ओ मिसेस सायली, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही का हिला फटकवणार आहात का? अहो हिला फटकवून काहीच उपयोगाचं नाहीये, त्यापेक्षा एक काम करा, आलेत ना पोलीस, पोलिसांना हिला नेऊ दे, चांगले चार फटके देऊ दे, चांगले चार दिवस कोंबू दे, मग तिला शहाणपणा आलं तर आलं, नाहीतर ही अशीच कायम बैलासारखी सुटून फुटून राहील. अशातच आता प्रिया सायलीला म्हणत असते, सायली सायली या प्रकरणातून मला सोडव ना, मी काय नाही केलंय, अश्विन प्लीज मला पोलीस चौकीत नाही जायचंय. त्यावर अश्विन म्हणत असतो, तुला काय ते अटक करायला आलेत का? त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, हो आम्हाला हिला अटक करावीच लागणार आहे. अशातच आता थेट अश्विन म्हणत असतो, चल मी बघतो काय ते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच या प्रियाला पोलीस स्टेशनमधून जाऊन सोडून आणण्याची गरज आहे का? का हिला चार दिवस तुरुंगात राहिलं तर शहाणपणा येईल? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.